आज आपण दीक्षाभूमी येथे आलेलो आहे. तुम्ही इथे बघत असाल पद्मश्री कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांचा पुतळा आहे, जिथनं दीक्षाभूमी स्टार्ट होते. आपण त्या भागामध्ये आहोत आणि इथून तुम्हाला थोडंसं आतमध्ये आपल्याला दर्शन बघायचं आहे की काय दिसतंय, अजून काय चालू आहे, किती खोदकाम त्यांनी केलेलं आहे. हा सगळा भाग आता मी हे याच्यातनं दाखवती आहे. जाहिरात फलकचा बोर्ड लावलेला आहे, परिसरात काही लावू नये असा म्हणून. आणि इथे तुम्हाला हा दीक्षाभूमीचा बोर्ड दिसतोय की आम्ही दीक्षाभूमीला आज दिनांक 30 जून रोजी आलेलो आहे. तर मला इथनं आतून थोडंसं लाईव्ह एक हे द्यायचं आहे. हे आता आम्ही फक्त बाहेरच्या साईडला आहोत, आत गेल्यावर अजून तुम्हाला त्याच्यामुळे दाखवणार आहे. आता हा गेला की तिकडे गेला. ओके, इथे अजून एक गोष्ट आहे जी तुम्हाला दाखवायची. इथे बॅरिकेड्स आहेत, या बॅरिकेड्सवर असे पोस्टर्स तुम्हाला आत्ता लावलेले दिसत असतील. म्हणजे जिथे असं लिहिलेलं आहे की कामाचे नाव नागपूर येथील दीक्षाभूमी परिसराचा पुनर्विकास NMRDA म्हणजे नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरण, अंमलबजावणी यंत्रणा नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरण, कंत्राटदाराचे नाव खाली जर बघितले YFC project YFC BBG JV कंसात लिहिलेलं आहे. तर असं एक कंत्राटदाराला, कॉन्ट्रॅक्टरला दिलेलं आणि हे बॅरिकेड्सवर जे आत्ता लिहिलेलं आहे किंवा जे चिटकवलेलं आहे, हा गेले अनेक महिने इथे हे लावलेलं नव्हतं. तर याच्यावरून आपल्याला एक अंदाज असा बांधता येतो की यांनी पब्लिकली इथे काय चाललेलं आहे याच्याबद्दल लोकांना काहीही सांगितलेलं नाही. याचा एक अर्थ असा होतो की पब्लिक ट्रस्ट आहे आणि पब्लिक ट्रस्ट असताना जेव्हा तुम्ही त्याच्या आजूबाजूला किंवा त्याचं काही डेव्हलपमेंटचं काम करता तेव्हा त्याच्या बेनिफिशियरीला, कारण पब्लिक ट्रस्टमध्ये पब्लिक हा त्याचा बेनिफिशरी असतो आणि तेव्हा त्याला ते गोष्टी सांगितल्या पाहिजे, त्या सांगितल्या गेलेल्या नाहीत. तर हे सगळं एकच मिनिट, मी तुम्हाला अजून थोडं आतल्या बाजूनी बघायला मिळू शकतं म्हणून मी दाखवती आहे. हा आतला भाग आहे, तुम्ही जर बघत असाल कामाचं हे बांधकाम कशा पद्धतीने खोदकाम दिसतंय सगळं. तिथे तो बाबासाहेबांचा पुतळा, हे दीक्षाभूमीच्या जवळ हे केलेलं सगळं खोदकाम आहे, त्याचा तुम्ही बघू शकता. तर ह्याच्यामध्ये कुठेही कशा पद्धतीचं डेव्हलपमेंट होणार आहे ते दिलेलंच नाहीये. फक्त दीक्षाभूमीचा फोटो दिलाय, त्याच्या आजूबाजूला काय डेव्हलपमेंट करणार आहे याची इमेज इथे लावलेली नाही. त्याच्यामुळे नावापुरतं लोकांच्या समाधानासाठी एक पोस्टर लावलेलं आहे ज्याच्यावर कुठलीही माहिती खरं तर डिस्प्ले केलेली नाही. त्याच्यामुळे ही पण एक लोकांच्या डोळ्यामध्ये धूळफेक आहे असं आम्हाला वाटतं. आता हे आपण डायरेक्ट आतमध्ये आलेलो आहे, जिथे तुम्ही आता बघू शकता की एंट्री टू the Deekshabhoomi असं आहे. आणि इथे तुम्ही बघाल हे पार्किंगसाठी आत्ता सध्याची जागा लोक वापरत आहेत. पोलीस गार्डचं ते तुम्हाला दिसत असेल. हां, दुसरा गेट जो आहे तिथून येण्याचा, जो डायरेक्ट दीक्षाभूमीकडे जातो. हे आत्ता आम्ही इथे फक्त आत्ता सध्या जे त्यांनी पार्किंगसाठी म्हणूनची जागा दिसते आहे, तुम्ही बघत असाल इथे हे थोडंसं पार्किंगसाठी लावलेलं त्यांना दिसते, पण ह्याच्या पलीकडे इथे दिसत नाही. तर मी सगळ्याच ज्या ज्या भागातनं एंट्री आहे त्या भागातनं आतलं भाग कसा दिसतो ह्याच्या संदर्भाने हे बघती आहे की हे आपण आता डायरेक्ट दीक्षाभूमीच्या जवळ काही डिस्टन्स, अगदी म्हणजे वॉकेबल 2 सेकंदामध्ये आपण पळून, हे तुम्ही जर बघत असाल इथे एक बोर्ड आहे एकात्मिक विकास प्रकल्प म्हणून. आता तिथे त्यांनी तिथे काही आराखडा आतमध्ये त्या भागामध्ये दिसतोय, तो पण एवढ्यात लावलेला आहे असं आम्हाला समजलेलं आहे. ओके, इथून आहे एक दिसते. तर ही मेन ह्याला एंट्री, जसं मी मगाशी म्हटलं की हा तो गेट आहे जिथून डायरेक्ट दीक्षाभूमीचा एंट्रन्स आहे. इथे मी मगाशी जे दीक्षाभूमी पोलीस गार्ड म्हटलं होतं ते इथे आहे. त्याच्यानंतर ही गव्हर्निंग बॉडीची इथे त्यांनी लिस्ट लावली आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही ते बघू शकता. मी तुम्हाला जस्ट झूम करून दाखवते. This is governing body, ज्याच्यामध्ये Bhadant Arya Nagarjun president, secretary Sudhir Phuljhele, member Yewale, अशी सगळ्यांची तिथे नावं तुम्हाला दिसत आहेत. तर ही नावं आहेत, ज्याच्या बाजूला Deekshabhoomi book depot, Deekshabhoomi police guard room वगैरे, पिण्याचे पाणी वगैरे असं सगळं ते लिहिलेलं आहे. ही आपली दीक्षाभूमी, एवढा मोठा हे असलेला स्तूप जगामध्ये हॉलो स्तूप असा नाही आहे. हे ते ऐतिहासिक बोधिवृक्ष, ज्याचं तिथे नाव पण तुम्हाला दिसत असेल. हां, ऐतिहासिक बोधिवृक्ष, तर हे बोधिवृक्ष आहे. हां, आता थोडंसं मी हे केलं की तुम्हाला दिसेल अजून. हां, तर हे बोधिवृक्ष आहे. आतमध्ये मी थोडंसं आतल्या भागात जाण्याच्या ऐवजी पहिल्यांदा मी वरच्या दीक्षाभूमीच्या वरच्या भागामध्ये थोडंसं हे करते आणि मग तिथून तो परिसर आपल्याला दिसतो का किंवा तो कसा दिसतो त्याचं जरा आपल्याला बघता येऊ शकतं. हां, मुद्दामहून थोडंसं वरच्या साईडला आले म्हणजे आपल्याला ते बघता येतं का ते काम जे चाललेलं आहे. आता मी पहिल्याच पायऱ्या आल्यानंतर पहिलं जे स्तर लागतो दीक्षाभूमीचा, हे इथनं तुम्ही बघत असाल, हा खालचा भाग आहे, इथून आत गेलं की, आणि हे वरती आली आहे मी आता, फक्त पहिल्याच ह्याच्यावर आलेली आहे. आणि आता मी तुम्हाला इथून जे डिस्टन्स म्हणतोय आपण की त्यांनी फार कमी डिस्टन्स हे केलेलं आहे, तर तुम्ही आता इथनं बघू शकता किती दिसते मला माहीत नाही तुम्हाला ह्याच्यामध्ये. बरं, तोपर्यंत इथला जो कामाचा भाग आहे तो तुम्ही बघू शकता. सो हा इथे तुम्ही बघताय बाबासाहेबांचा पुतळा आहे, बुद्धांची मूर्ती आहे. आणि तुम्ही जर खालून बघितलं त्याचे जे मातीचे ढिगारे आपल्याला दिसत आहेत, ते सगळे मातीचे ढिगारे आपल्या या दीक्षाभूमीच्या जो तिथे एंड म्हणू आपण की नाही का, तिथे कडेकडेनी जो संपवण्याचा प्रयत्न केलेला असतो नाही का, त्या ठिकाणी ते ढिगारे कंपाऊंड वॉलला लागूनच ढिगारे आलेले आहेत जमिनीचे. हे बघू शकता तुम्ही, ज्याच्यामुळे हे सगळं हे फोफावलेलं आहे हा सगळा भाग. तिथे दादासाहेबांचा जो पुतळा तुम्हाला दिसत असेल ह्याच्यामध्ये की नाही मला माहित नाही, हा दादासाहेब गायकवाड यांचा पुतळा आहे. थोडासा झूम करून तो दाखवलाय आता. आणि हे सगळं ते बांधकाम ज्याचा मी उल्लेख करते आहे, हे सगळं बांधकाम. आता इथे हा सगळा असा परिसर आहे की ज्याच्यामध्ये हे खालचं बांधकाम जे आहे ते तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते आहे की ज्याच्यामध्ये नाही दिसत आहे ॲक्च्युली मेन ह्याच्यापासून किती खाली खोदलं हे ह्याच्यामध्ये मला दाखवता आलं असतं अजूनही, जे आम्हाला इथनं दिसतंय. असं जर तुम्ही बघितलं असं दिसेल कदाचित मेन रोडपासून जे तिथनं दाखवते मी, इकडनं या साईडने अजून हे नाही केलेलं. हे जे पत्रे आहेत हे माझ्या अगदी हाकेच्या अंतरावर आहे, सेकंद काही सेकंदाचा. तर हा सगळा आताही तिथे बांधकाम चालू आहे, अजूनही ते बांधकाम तसं बंद नाही आहे.
यांच्या माहिती आहे, समजा छोटे मोठे ते आजपर्यंत गलत झाले.
सामान तिथे पडलेलं आहे.
जिथं यांनी सुरुवात केली, जिथं यांनी चाचपणी केली की असं केलं तर हे लोक चिडतात का, तिथं हे असे मोठे आंदोलन झाले असते तर आज यांची हिंमत नव्हती.
हे बघा, हे तुम्ही अजूनही बघू शकता, इथे काम चालू आहे. मी अजून दीक्षाभूमीलाच आहे. हे दीक्षाभूमीचं आता मी बॅक साईडला आलेली आहे आणि बॅक साईडला जो आपला ह्याचा भाग आहे कंपाऊंड वॉल, त्याची तुम्ही बघत असाल इथे या कंपाऊंड वॉलला लागून असलेलं हे बांधकाम आता हे चालू आहे. हे बघा, आता असंही म्हणू शकतात कारण ते मातीचे ढिगारे उचलताना दिसत आहे. ते मातीचे ढिगारे कुठे चालले, त्याचं कुठं लेवलिंग होतंय, काय होतंय, काहीही आपल्याला आयडिया नाही, कारण मातीचे ढिगारे हे तिथेच ते ओतताना दिसत आहेत. तुम्ही जर बघितलं ते बघा, ते मातीचे हे घेत आहेत. आता आपण बघू शकता ती माती उचलली आहे त्यांनी आणि ती तिथेच बाजूला त्यांनी टाकलेलं आहे. त्यामुळे नक्की कुठे ती माती न्यायची आहे, काय करायचंय काही कळत नाही, जोपर्यंत तिथे गेल्याशिवाय ते कळणार नाही. सो बघा, कंपाऊंडला लागून हा सगळा ढिगारा टाकलेला आहे, त्याच्या खाली खोदलेला आहे नाही आहे आपल्याला काहीच आता सध्या आयडिया नाही. बाजूला तर त्याच्या खोदलेलं आहे हे दिसतंय, ज्या ठिकाणी बांधकाम दिसतंय तिथे आपल्याला नक्कीच सांगता येतं की ते खोदलेलं आहे. ढिगारा जिथे टाकलेला आहे त्याच्या खाली खोदले किंवा नाही ह्याची चाचपणी करावी लागेल, विचारावं लागेल. पण आता सध्या तरी ही पोझिशन आपल्याला दिसते. ही आपला तुम्हाला दिसत असेल इथे हा आपली दीक्षाभूमी आहे. दीक्षाभूमीचा पार्ट, बॅक साईडचा पार्ट आहे हा. तर हे असं आता सध्या आहे. बॅक साईडला आपण आलेलो आहोत आता आणि हा रोडला बॅक साईडचं हे सगळं आहे, जिथे मला वाटतं हे बांधकाम करणारे लोकांच्यासाठी ते थोडंसं बांधलेलं दिसतंय, थोडं पत्रे लावून जे काही दिसतंय ते. हा आतला परिसर आहे, हा आतला भाग की जो म्हणजे जिथून कंपाऊंड वॉल चालू होते त्या कंपाऊंडला लावून ढिगारे, मातीचे ढिगारे सगळे झालेले आहे. तुम्ही जर बघितलं तिथले कंपाऊंड वॉल सुद्धा तुटली आहे, म्हणजे त्याचं हे पडलंय. असं सगळं आता आपल्याला दिसतंय. हा आपला याचा भाग आहे, खरं स्तूपाचाच भाग आहे.
हे आता सध्या फक्त आतल्या भागात काय चाललेलं आहे, कुठून कसं दिसतंय, मी एवढ्याच चित्रण आत्ता केलेलं आहे. मी आता काही लोकांचे मुलाखती घेणार आहे, त्याच्यामध्ये त्यांचं काय म्हणणं आहे, कुठून आले, काय नेमका धोका आहे, किती मोठा धोका आहे आणि काय काय याचे कॉन्सिक्वेन्सेस पुढे होण्याचे चान्सेस आहेत, त्याबद्दल आपण नंतरच्या ह्याच्यामध्ये बोलूया.
हो, चालू.
तर आपण इथे हे सगळं बांधकाम बघतो आहे. तर नागपूरकर लोकांच्या काय नेमक्या प्रतिक्रिया आहेत, जे बौद्ध उपासक इथे येत आहेत त्यांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत ते जाणून घेण्यासाठी आज आपण इथे उपस्थित झालो आहे. मला तुमचं नाव सांगा.
रोहित राऊत.
रोहित राऊत हे गेले अनेक दिवस समिती आणि इथले जे कॉन्ट्रॅक्टर म्हणा किंवा इथलं जे बांधकाम चालू आहे प्रशासनाबरोबर त्यांचा डायलॉग चालू आहे, तर त्या अनुभवाने त्यांचे काय काय अनुभव आलेले आहेत, त्यांना नेमकं काय म्हणणं ह्या संदर्भाने मांडायचं आहे. तर राऊतजी, तुम्ही या संदर्भाने काय आम्हाला माहिती सांगाल की काय नेमकी पोझिशन आहे?
सर्वांना जय भीम. मी रोहित राऊत. आम्ही 15 ते 20 दिवसापासून या दीक्षाभूमीमध्ये याची अवैध पार्किंग सुरू झालेली आहे, म्हणजे होणार आहे. आणि हे पार्किंग म्हणजे असं आहे की पार्किंगचा विरोध म्हणजे का? पार्किंगचा विरोध म्हणजे असा की हे अंडरग्राऊंड पार्किंग आहे. पहिला मुद्दा अंडरग्राऊंड पार्किंग. दीक्षाभूमी कमिटीला आम्ही विचारलं की तुम्ही अंडरग्राऊंड पार्किंग का बरं बनवता, तर त्यांनी सांगितलं की हे अंडरग्राऊंड पार्किंगमध्ये जेव्हा लोक दसऱ्याला सगळ्यात जास्त या दीक्षाभूमीवर जसं पब्लिक असतात, तर एखादी वेळेस पाऊस आला, एखादी वेळेस ऊन आली, म्हणजे अशा वेळेस ते एमर्जन्सीमध्ये आपण यूज केलं जाईल बाबा. पण आम्ही त्यांना म्हटलं की हे बाबासाहेबांची भूमी आहे, या बाबासाहेबांच्या भूमीवर इथे त्यांनी आपले पाय त्यांचे इथं लागलेले आहे, स्पर्श लागलेला आहे, आणि तशा भूमीला तुम्ही खतम करू नका. म्हणजे कंस्ट्रक्शन केलं म्हणजे त्याच्या जमिनीचा म्हणजे स्पर्श खतम झाला तुमचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की हे पार्किंग म्हणजे काही कामाची नाही आहे, कारण की जे सण असतात त्या दिवशी हे पार्किंग यूज केली जाणार नाही. सण असले की ते पार्किंग आपली यूज केली जाणार नाही. तर मग आमचा प्रश्न असाच आहे, मग पार्किंग का बरं? आणि म्हणजे या पार्किंगमुळे सगळ्यात मोठा विरोध म्हणजे या पार्किंगमुळे टेम्पलला आणि इथल्या बोधी वृक्षाला धोका आहे. त्याच्यामुळे आम्ही या पार्किंगसाठी विरोध केलेला आहे. आणि
तुम्हाला असं का वाटतं की हा धोका आहे?
कारण की 70-70 फूट असे खोल गड्डे त्यांनी खोदलेले आहे. जेवढा दीक्षाभूमीच्या टेम्पलचा पायवा खोल आहे तितकाच त्यांनी या पायवा म्हणजे इथे गड्डा खोदून ठेवलेला आहे. आणि ते इथे JCB पण सुरू आहे त्यासाठी आणि व्हायब्रेट होऊन राहिलेलं आहे, सगळं व्हायब्रेट होऊन राहिलेलं आहे. त्याच्यामुळे असं वाटते की दीक्षाभूमीच्या टेम्पलला धोका होऊ शकतो.
अच्छा, त्याच्यामुळे तुमचा विरोध आहे. तर तुमची काय आता ॲक्शन प्लॅन काय असणार आहे, काय त्याच्या संदर्भाने लोकांना काय तुम्ही अपील करणार आहे?
आमची दीक्षाभूमी कमिटीसोबत 3 ते 4 मिटिंग्स झाल्या, पण त्या मिटिंगमध्ये काही सोल्युशन निघाला नाही.
बरं.
कालही रात्री आमची 8च्या सुमारास मिटिंग झाली होती. काही मिटिंगमध्ये उडवा उडवीचे प्रश्न आणि उडवा उडवीची गोष्टी त्यांच्या सुरू होत्या. आणि त्यांना आम्ही विचारलं की तुमच्याकडे प्रत्येक गोष्टीच्या म्हणजे डिटेल्स आहेत का या प्रोजेक्टबद्दल, तर त्यांनी पार्किंगचा एकही प्रोजेक्ट दाखवलेला नाही आहे. त्या प्रोजेक्टमध्ये पार्किंगचा कुठंच नाव उल्लेखच नाही आहे, म्हणजे पार्किंग हे आहेच नाही.
नामोल्लेखच नाहीये.
पण तरी पण हे लोक जबरदस्तीने इथे पार्किंग करत आहे.
करत आहे असं त्यांचं.
तिथे फक्त सौंदर्यीकरण आहे दीक्षाभूमीचं आणि 2 स्तूप आहे जिथे बाबासाहेबांचं जीवनाचं सगळं सांगणार आहे, आणि दुसरं म्हणजे रेस्ट रूम, आणि तिसरं म्हणजे जेव्हा या दसऱ्याला इथं पब्लिक असतात आणि पाहुणे गेस्ट लोक येतात त्यांच्यासाठी एक भाषण स्टेज बनवलेला आहे, Hall.
हॉल kind of. Okay.
आणि पोलिसांचं पोलीस ताफा इथं खूप सारा असतो 14 ऑक्टोबरला, तर त्यांच्यासाठी रेस्ट रूम म्हणजे असं ते सगळं आहे. आणि ते दिवाल आहे, एल दिवाल, म्हणजे तिथून त्या कोपऱ्यापासून तर ह्या फ्रंट गेटपर्यंत दिवाल, असं पूर्ण त्या प्रोजेक्टमध्ये आहे.
हो ना. हां.
असं प्रकारचे त्यांनी आम्हाला प्रोजेक्ट दाखवला. पण तिथे पार्किंगचा कुठंच उल्लेख केलेला नाही. पार्किंगचा उल्लेख म्हणजे ते म्हणत होते की दुसऱ्या स्टेपमध्ये करू बाबा, फर्स्ट स्टेपमध्ये आपण हे करू म्हणजे सौंदर्यकरण करू आणि नेक्स्ट स्टेपमध्ये पार्किंग करू.
बर बर
पण मग फर्स्ट स्टेपमध्ये तुम्ही पार्किंग कशी घेतली?
बरोबर. आधीच पार्किंगचं काम कसं उरकून घेताय?
तुमच्याकडे मॅप नाही आहे, तुमच्याकडे अनुमान नाही आहे, तुमच्याकडे प्रोजेक्टचे काही म्हणजे विचार विमर्श नाही आहे, तरी पण तुम्ही पार्किंग डायरेक्ट बनवून टाकलेली, कारण की तुमच्यापाशी त्या गोष्टीचं काही असून आहेच नाही, तर तुम्ही पार्किंग कशाला बा, असा आमचा विषय होता.
तर उद्याचा तुमचा काय ॲक्शन प्लॅन असेल? काय तुम्ही डिमांड घेऊन चाललेला आहात? काय तुमचं म्हणणं आहे?
तर आम्ही त्यांना म्हटलं ना, उद्या 1/7/2024
कारण मला वाटतं समितीनेच बोलवलेलं आहे असंही त्यांचं समितीचं म्हणणं होतं की 1 तारखेला आम्ही तुम्ही या, आपण बोलू वगैरे वगैरे. तर त्या संदर्भाने काय उद्याचं ठरलं?
जसं आम्ही तिथे आंदोलन करते, सर्व लोक बोधी वृक्षांच्या खाली आम्ही आंदोलन करत होतो आणि हे काम आम्ही थांबवलं होतं, म्हणजे 4-5 10-12 दिवसा अगोदर हे काम थांबवलं होतं. मग आम्हाला पोलीसवाले आले, पोलीसवाल्यांनी आम्हाला तिथून हाकललं आणि म्हणाले की तुमची मीटिंग आम्ही कमिटीसोबत लावून देतो. कमिटी ऍक्सेप्ट म्हणजे कमिटीने सांगितलंच नाही की आम्ही तुमच्यासोबत मीटिंग घ्यायला तयार आहोत, पण ते पोलिसांनी घडवून आणलेली आहे आणि पोलिसांनी ते मीटिंग लावलेली होती.
बरं बरं
आणि मग आम्ही ते मीटिंगसाठी हे केलं की ठीक आहे, 1 तारखेला तुम्ही टाइम दिलेला आम्हाला, तर 1 तारखेला आम्ही येतोय.
बरं. मग 1 तारखेला आता तुम्ही कुठल्या डिमांड त्यांच्याकडे घेऊन जाणार आहात? काय नेमकी तुमची मागणी आहे?
की आमची मागणी एवढीच आहे की हे जे अवैध पार्किंग इथं सुरू आहे, एवढं मोठं खोदकाम सुरू आहे आणि म्हणजे हे सगळं संपूर्ण जे दसऱ्याला जितके पण पब्लिक येत आहेत तिथे राहतात, 2-2 दिवसासाठी राहतात, आपला बसतात, उठतात, बुक स्टॉल आहे, हे प्रत्येक गोष्टी इथे लागतात. पण ते आता कुठं लागणार आणि कुठं इथे पब्लिक बसणार असं आहे.
होणार आहे किंवा नाही अशीच शंका आहे.
हा
बरं, मग ते तुम्ही थांबवण्यासाठीची तुमची डिमांड असेल.
हा.
Thank you, thank you.
ठीक आहे.
बोला, काय नेमकं उद्याचं स्टँड असणार आहे तुमचा?
उद्या बघा, भरपूर डायलॉग झाले या बाबतीत, सगळ्या स्तरावर चर्चा झाली आणि आता ही उद्याची जी तारीख आहे ही समितीच्या लोकांनीच दिलेली आहे आणि त्यामुळे समितीने ते आवाहन केलं 1 तारखेला आपण यावर चर्चा करू.
हां, बर,
तर उद्या भरपूर जे लोक येतील तर त्यांची हीच डिमांड आहे की उद्या या समितीने असं एक पत्र जारी करावं NITला, NITमध्ये जे हे काम करत आहे नागपूर इम्प्रुव्हमेंट ट्रस्ट, की हे काम त्वरित थांबवावं, म्हणजे अंडरग्राऊंड कन्स्ट्रक्शन जे पण आहे ते काम थांबवून हा जो प्लॅन आहे हा रिवाईज करावा, असं या समितीने NITला पत्र द्यावं, ही या लोकांची डिमांड राहणार आहे उद्या.
ओके.
आणि त्यासाठीच उद्या इथे लोक आपला आपलं शक्ती प्रदर्शन म्हणा किंवा आपला विरोध करणार आहे ते जर
सपोर्ट करण्यासाठी, तुम्हाला सपोर्ट करण्यासाठी येणार आहेत स्पेशली या डिमांडसाठी.
आणि उद्या जर त्यांनी ते दिलं तर मग मुद्दा संपला. लोकांच्या ज्या भावना होत्या त्याचा मान राखला जाईल. लोकांचे जे विचार होते या सगळ्या बाबतीत त्यांनी जे टेक्निकली पण सांगितलं, भावनात्मक पण सांगितलं, त्या सगळ्या गोष्टींचा इथे म्हणजे तो प्रश्न कायमचा सुटून जाणार.
बर बर एक तर आपल्याला लक्षात येईल की आता सध्या हे जे काही बांधकाम चाललेलं आहे आणि त्याच्यामुळे या ऐतिहासिक वास्तूला
बस एवढीच एक मागणी आहे.
थोडं या साईडला येऊन दे, चांगलं दिसेल.
जर धोका निर्माण होत असेल तर सगळ्या लोकांना, नागपूरच्या अनेक लोकांनी अपील केलेलं आहे की त्यांनी दीक्षाभूमीला भेट द्यावी आणि हे जे काही बांधकाम चाललेलं आहे ज्याच्यामुळे या वास्तूला धोका निर्माण होऊ शकतो आणि ज्याच्यामुळे आपल्या ज्या भावना बाबासाहेबांशी जुळलेल्या आहेत, बौद्धांशी जुळलेल्या आहेत आणि हे एक आंतरराष्ट्रीय पण ठिकाण आहे, त्याच्यामुळे अशा कुठल्याही यांनी याला क्षती पोहोचू नये एवढी आपली इच्छा आहे.
ते उद्या.
आणि त्याच्यामुळे हे कन्स्ट्रक्शन जे अंडरग्राऊंड कन्स्ट्रक्शन आहे, स्पेशली आपला त्याच्या ब्युटिफिकेशनला कुठलाही विरोध नाही, परंतु जे कन्स्ट्रक्शन अंडरग्राऊंड कन्स्ट्रक्शन आहे ते थांबवलं जावं यासाठी अनेक लोकांनी या Jan Andolan आला सपोर्ट करावा असं एक आव्हान मी बहुजन संघटक तर्फे सुद्धा करते आहे. जय भीम सगळ्यांना.